सोलापूर मिरवणुकीत मंडळाला पुढे घ्या असे सांगणाऱ्या सदरबार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नामदेव बंडगर यांना बंदोबस्तातील पोलीस कर्मचाऱ्यांना धक्काबुक्की करत कार्यकर्ते मंडळातील ट्रॅक्टरच्या देखाव्यासमोर आडवे झोपले ही घटना कल्पना टॉकीज कॉर्नरजवळ घडली तीन ऑगस्ट रोजी रात्री साडेनऊच्या दरम्यान ही घटना घडली शिवाय शंभर डेसिबलपेक्षा जास्त आवाज ठेवून पर्यावरण संरक्षणाच्या नियमांचे उल्लंघन केल्याप्रकरणी वीर फकीरा तरुण मंडळातील अध्यक्षांसह नऊ जणांवर सरकारी कामात अडथळा पर्यावरण संरक्षण कायद्यांतर्गत फौजाचावडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे शिवाय एसएस मार्गास्वर्गीय बहुद्देशीय सामाजिक संस्थेने सह रहदारीस अडथळा केल्याप्रकरणी गुन्हा दाखल झाला आहे या प्रकरणी वीर फकीरा मंडळाचे अध्यक्ष अतीश राजू धडे उपाध्यक्ष प्रेम जाधव सेक्रेटरी ओंकार सेफन डोलारे खजिनदार अनिकेत बागडे आधारस्तंभ सौदागर सुधीर क्षीरसागर व इतर चार ते पाच पदाधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल झाला ना आहे मंडळ पुढे घ्या अशी सूचना पोलिसांनी केली तेव्हा आमच्या कार्यकर्त्यांना आणखी आहे आम्ही पुढे जाणार नाही तुम्हाला काय करायचे आहे ते करा असे म्हणाले तेव्हा आरोपी हे रस्त्यातच झोपले शिवाय इतर कार्यकर्ते मांडी घालून बसले याबाबत सहाय्यक फौजदार शेख यांनी सोमवारी रात्री फिर्याद दिली आहे घटनेचा पास फौजदार राधा जेवघाले करत आहेत